Hi friends, good morning, welcome to my new blog. तर आज आहे वेनसडे आणि आम्ही आलो आहोत गावी गणेश जयंतीमुळे. आमच्या इथे गणपतीचं मंदिर आहे, त्यामुळे गणेश जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तर सकाळी जेवण वगैरे आवरलं आणि आम्हाला बाकीच्या देवांना पण दर्शन घ्यायला जायचं होतं, त्यामुळे आम्ही जेवण वगैरे करून निघालो. पहिलं मानकेश्वरला पेठ नाक्याला, तर तिथे पोचलो वगैरे पोचलो. छानपैकी मायरा म्हणजे गाडीत झोपली होती, दमून आली होती म्हणून मंदिरापाशी गेलं. मायरा उठली, तिचं खेळणं नेहमीप्रमाणे चालू झालं. तिथे गेलो आम्ही, असं छानपैकी व्ह्यूज एन्जॉय केला आणि आम्ही जो नवस केला होता तो कंप्लीट करायचा होता. त्यासाठी तिथे मंदिर बंद होतं म्हणून ब्राह्मणाला बोलवून ते मंदिर ओपन केलं आणि विशाल गेला होता गाडीमध्ये नारळ आणण्यासाठी, कारण की आम्हाला वाटलं होतं पहिलं बघूया आणि मग घेऊन जाऊया हातात. तर विशाल नारळ वगैरे घेऊन आला नवसाचे, तर ते कंप्लीट वगैरे केलं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो दुसऱ्या मंदिरामध्ये, खंडोबाच्या तिथूनच पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तर त्या मंदिरात पण नवस कंप्लीट करायचा होता, तिथे गेलो. तिथे पण आम्ही नवस छानपैकी असा कंप्लीट वगैरे केला आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. मध्ये शिराळ्यामध्ये प्रचिती लस्सी खूप छान भेटते म्हणून तिथे लस्सी प्यायला थांबलो होतो. मी आत्ताच आम्ही देवदर्शन करून घरी चाललो होतो, तेवढ्यात कोकरूडमध्ये बाजार आहे असं दिसलं. बुधवारी काय आयडिया नव्हती बाजारची, मार्केट भरणार म्हणून असंच गाडी टर्न मारलं नारळ आणि पेढे घेण्यासाठी, तेव्हा बघतो तर बाजार आहे. आणि मी कधी म्हणजे आता कंप्लीट तीन चार वर्ष झालेत लग्नाला, पाच सॉरी पाच वर्ष झाले, मी कधीच या मार्केटमध्ये आली नव्हती. कधी जायचा संबंधच आला नव्हता. विशाल जायचा किंवा आमच्या आई जात होत्या. पण ह्या वेळेस पहिल्यांदा मला विशाल बोलला की मी ते गाडीत मायरा झोपले ते इथं बसतो, तू मार्केटमधून भाजी घेऊन ये. मी गेली, मला एवढं गोंधळल्यागत झालं. मी अर्धवट सामान आणलं आहे आणि निघून आले मी गाडीत बसायला. मी म्हटलं विशालला, मला हे जमणार नाही एवढ्या गोंधळात. एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती आणि म्हणजे ते लोकं वेगळे बोल म्हणजे त्यांची भाषा जरा वेगळी होती आणि माझी भाषा जरा वेगळी होती, त्यामुळे काही समजत नव्हतं. पण कशी बशी मी फक्त फ्लावर आणि पावटा आणला आहे आणि पेढे आणलेत पाव किलो, ते पण बिकानेरचं दुकान दिसलं म्हणून. मला लिंबू पण भेटले नाही, नारळ पण भेटले नाही, कोथिंबीर पण भेटली नाही. मी अर्ध्यावट म्हणजे गेलीच नाही आहे पूर्ण बाजारात, अर्धा रस्त्यापर्यंतच गेली. एवढी गर्दी दिसली, मी तिथनं रिटर्न आली परत गाडीपर्यंत. आणि आता विशाल गेल्या भाजी आणायला. मला खूप हे होतं, म्हणजे एवढं काय माहीत नाही, म्हणजे एवढी गर्दीची सवय नाही आहे मला पहिल्यापासूनच. खूप असं डोकं बिकं असं एकदम हे झालं आहे ती गर्दी बघून. बापरे किती गर्दी मार्केटला, एवढी गर्दी मी फर्स्ट टाईम बघते. म्हणजे असू शकते कारण की आठवड्यातून आठवड्यातून एकदा हे मार्केट असतं म्हणून असू शकते गर्दी. बट खूप गर्दी होती बापरे. तरी म्हटलं विशाल का बोलत होता गाडी तिथपर्यंत जाणार नाही, इथेच आपण थांबूया बस डेपोमध्ये म्हणून गाडी आम्ही इथेच पार्क केली होती. आणि सहज तो मला बोलला जा आता थोडं सामान घ्यायचं, नारळ, लिंबू, भाजी आणि पेढे, तर तू घेऊन ये तेवढं. मला वाटलं मी जाईल म्हणून मी पण गेली हौसेने, पण अर्ध्या रस्त्यातनंच रिटर्न आली. माझे जाम हे झालं होतं, गोंधळली होती. मला तर रस्ता पण भेटत नव्हता. असं मी विशालला दोनदा फोन केला वस्तू घेताना की असं असं इथं हाय प्रॉब्लेम. तो शेवटी तिसऱ्या फोनला बोलला तू ये निघून, मीच जातो.
चला आता बघू विशाल कधी येतोय भाजी घेऊन. म्हणजे त्याला मी आता भाजी नाही आणायला सांगितले, भाजी तर मी घेऊन आले एक दोन दिवसाची. फायनली थोड्या वेळानंतर विशाल आला. नंतर घरी गेलो, सगळी तयारी वगैरे केली गाडी पुजायची आणि नंतर असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.